ये झूठे कागज दे के उनका जन्म मालेगांव हो, अमरावती हो, वहां पर हुआ, ऐसे बड़े प्रमाण में बर्थ सर्टिफिकेट प्राप्त किए जा रहे हैं। उसके खिलाफ मैंने और मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी ने मुहिम शुरू की है। आज मैं पुणे आया था, पुणे जिलाधिकारी के साथ में चर्चा होने के बाद में ध्यान में आया कि दो हज़ार चौबीस में सिर्फ साठ बर्थ सर्टिफिकेट इश्यू हुए हैं, जबकि मालेगांव में साढ़े चार हजार हुए, यही दो हज़ार चौबीस में अमरावती में साढ़े चौदह हजार हुए हैं। तो मुख्यमंत्री ने मुझे आश्वासन दिया है कि जहां पर इस प्रकार से बांग्लादेशी रोहिंग्या को जन्म सर्टिफिकेट दिए, वो एक एक सर्टिफिकेट का रिव्यू किया जाएगा। जिन्होंने एप्लीकेशन किया है उसमें से जो भी बांग्लादेशी रोहिंग्या है उनको पकड़कर वापस बांग्लादेश भेजा जाए।
पुणे में कितने केसेस के बारे में आपने?
पुणे में अभी जो बर्थ सर्टिफिकेट दिए टोटल सिक्सटी दिए गए, उसमें ऐसे संशयास्पद कोई दिखाई नहीं दे रहा है। मुंबई में अभी तक दो हज़ार चौबीस में सिर्फ अट्ठावन टोटल सर्टिफिकेट दिए, वो निर्दोष लग रहे हैं। जहां पर एबनॉर्मल, जैसे मालेगांव साढ़े चार हजार, अमरावती साढ़े चार हजार, वो साठ हजार की बस्ती का अंजनगांव सुरजी में साढ़े चौदह, तो, तो इस प्रकार के एबनॉर्मल जगह पर कॉन्सेंट्रेट किया जाए।
सैफ अली खान का मामला है, घर में उनके हमला हुआ है, लेकिन विपक्ष जो है वो राज्य में लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन बहुत ही खराब है, इस तरह के सवाल उठा रही है।
विपक्ष ने अपनी जिम्मेदारी निभाता है तो अच्छा लगता है। सैफ अली खान के घर में जो भी घटना घटी है रात को देरी से, उसकी पुलिस जांच कर रही है, जो भी गुन्हेगार होगा कार्रवाई।
रोहिंग्यांचा आणि बांगलादेशांचा शंभर दिवसामध्ये प्रश्न निकाली निघेल का? कारण फडणवीसांनी सात कलमी कार्यक्रम वापरलेला आहे, कोणतेही रिझल्ट असे सांगितलेले आहे अधिकारी प्रशासनाला. तुम्ही आता हा एवढा मुद्दा उचलून धरलाय, तर शंभर दिवसामध्ये प्रश्न निकाली निघेल का? याचा पाठपुरावा किती?
दोन दोन गोष्टी आहे. एक आहे की हा जो जन्म मृत्यू कायद्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये अमेंडमेंट आला आणि तहसीलदार राज्य सरकारने अधिकार दिला गेला, त्यामुळे दोन हजार चोवीस निवडणूक आचारसंहितेच्या काळात काय अधिकाऱ्यांनी बदमाशी केली तर त्याचं दोन एस I T बसवले, त्याचं व्यवस्थित फैसला होणार. ज्यांना सर्टिफिकेट दिले आहे त्याचं पुनर्निरीक्षण केलं जात. दुसरी गोष्ट की एका बाजूला ज्या ज्या बांगलादेशी रोहिंग्या संबंधी माहिती मिळते कारवाई, आणि तिसरे नवीन कोणी आले तर त्याची जास्ती माहिती लक्षात येते ताबडतोब कारवाई.
साहेब, एक शेवटचा प्रश्न, राज्यातल्या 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 ईडीच्या कारवाया थांबल्यात की सुरू आहेत आणि तुम्ही तक्रारी करणं थांबवले की अं, चालू आहे?
तुम्ही कोविडचा इथला प्रश्न लावून धरला होता पुण्यातला, त्याचं काय
पुण्यातलं तुम्ही कोविड घोटाळा बाहेर काढला होता, त्याचं पुढं काय झालं?
आता दू एक गोष्ट अशी की भ्रष्टाचार ज्या ज्यावेळी येतो आमच्या लक्षात आणून देतात, आम्ही त्यावर तक्रार करतो, पाठपुरावा करतो. कोविड पुण्याच्या घोटाळ्याच्या संबंधी एक्शन झाली, त्याच्यावर तो जेलमध्ये आहे. तो आता संजय राऊतचा पार्टनर.
पाटकर पाटकर.
आता न्यायालयात केव्हा नंबर लागणार फायनल हिअरिंगचा, परंतु चार लोक जेलमध्ये अजून पण आहेत.
अजून किती जातील?
मालेगावमध्ये समिती स्थापन.
तुम्ही केलेल्या तक्रारीपैकी किती जातील जेलमध्ये?
तुम्ही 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 आता एक न्यायालयाचा वर मी बोलू शकत नाही, तर न्यायालयापर्यंत जाऊन त्यांना बेलवर बाहेर येणं इथपर्यंतच माझं काम असते. मी न्यायालयाला सांगू शकत नाही की याला दोन वर्ष सजा करा की चार वर्ष करा.
आता आता नवीन नवीन कोण नवीन नवीन टार्गेट कोण आहे?
नवीन कोण नवीन कोण आहे? नवीन
तुमच्या रडारवर कोण आहे साहेब आता?
पुढचे टार्गेट कोण आहे? राजकीय
माझा रडारवर कधी कोणी नसते. भ्रष्टाचारी, घोटाळेबाज आणि याच्या संबंधी आमच्याकडे आली माहिती आम्ही पाठपुरावा करतो. तुम्ही पण कुठली माहिती लक्षात आणून दिली, मी धन्यवाद आणि त्याचा पाठपुरावा
साहेब, वाल्मिक कराडांची जर माहिती तुम्हाला जर कोणी आणून दिली तर त्यांच्या विरोधात तुम्ही जाणार काय?
करतो. ऑलरेडी आता माहिती आल्यानंतर कारवाई चालली आहे, त्याच्यावर मकोका लावलाय, सगळंच सुरू आहे.
ईडीकडे ईडीकडे
ईडीचं तुला ज्ञान नसेल तर मी तुला ज्ञान देतो, म्हणजे तुझा प्रश्न बंद पडणार. ईडी संबंधी व्यक्तिगत कारवाई करण्याचा कोणाला अधिकारच नसतो. ईडी फॉरेन ट्रान्झॅक्शन असते आणि एफ आय आर झाल्यानंतर ते चौकशी करतायत. आणि मला विश्वास आहे वाल्मिकी कराड असो की कोणीही असो, जसं मुंबईत आता टॉरेस घोटाळा बाहेर आला तर ईडीने एफ आय आर झाल्यानंतर चौकशी करून आणि स्वतःची हे सुरू केली. जो आपला मालेगावचा जो बँक घोटाळा, वोट जिहाद फंडिंग घोटाळा काढला सिराज मोहम्मद, तर पोलिसने एफ आय आर केल्यानंतर ईडीने चार लोकांना अटक केली जाईल. म्हणून ज्यांनी मनी लॉन्ड्रिंग केलं आहे, ज्यांनी फॉरेन ट्रान्झॅक्शन केले आहे, त्याच्यावर कारवाई होतच असते.
Thank you.
करून विचारणार याचे सगळे प्रश्न एकदा होऊन जाऊ द्या, कारण की तुम्ही कोणी बोललं की तो मध्ये बोलता.
हा हा ठीक आहे.
चला, ईडीची सुट्टी लागली का?
त्याला सुद्धा प्रश्न आता दुसरा
हा,
तुम्ही एका एका प्रश्नांची उत्तरं द्या ना, मग आम्ही एक एक विचारतो ना.
अरे त्याला तो विचारतोय ना दादा, हे सगळ्यांचे उत्तर दिले.
तुम्ही चार प्रश्नांचे
तुम्ही सैफवर उत्तर नाही दिलं ते.
हे दादा आता यार कमाल आहे, तुम्ही सगळं बोलू दे ना भाऊ. हा
अकराव्या मजल्यावर हल्ला करण्यात आला सैफ अली खानच्या. सुरक्षा यंत्रणा असताना देखील हल्ला करण्यात आला. तुम्ही म्हणता कायदा आणि सुव्यवस्था मजबूत आहे.
बरोबर. सर्टनली आपल्या समाजात अशा घटना घडल्यानंतर त्याच्यावर लगेच कारवाई केली जाते.
होते ना ती घटना, कारण की समाज हळूहळू, पूर्वी किती व्हायचं, पूर्वी म्हणजे मी फडणवीसचं सरकार आता नाही, बऱ्यापैकी खूप सुधारली आहेत. आता घटना घडल्या असेल तर निश्चितपणे कारवाई केली जाते. वाल्मिकी कराडच्या विषय घेतला, कारवाई होत आहे, कोणालाही सोडलं जाणार नाही.
पण ईडी चौकशी करत नाही, कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी आहे.
नाही, कोट्यावधी रुपये, कोट्यावधीची प्रॉपर्टी आहे ईडी.
आता यात मोनोपोली घेतली आहे का सगळ्या प्रश्नांची?
नाही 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 त्यांची हा.
त्याला पण विचारू दे ना यार. हा, एक मिनिट. आता ईडीची चौकशी ज्यावेळी त्या प्रकारचे गुन्हे किंवा विषय समोर येणार ते ईडी स्वतःहून हे करत असते, ते काय तुम्हाला आणि मला विचारत नाही.
बर
फॉरेन ट्रान्झॅक्शन आले, मनी लॉन्ड्रिंगचा मुद्दा आला, ऑटोमॅटिकली ते घेते, ऑटोमॅटिकली.
बर नाही नाही दोन हजार बावीस ला एक ईडीची नोटीस वाल्मिक कराडला आली, त्यानंतर राज्य सरकारने व्यवस्थित माहिती दिली नाही म्हणून हे सगळा पुढला प्रकार जे Maharashtra त आता दिसतोय.
हे मला माहित नाही दादा.
सर सर खासदार
सुप्रिया सुळे खासदार म्हणल्या
हा मग
सुप्रिया सुळेंनी सर
पार्लमेंटमध्ये आम्ही फायनान्शियल मिनिस्टरला
हा मग सुप्रिया सुळेंनी दोन हजार एक मिनिट रे, आता तू याला हे थोडं अति नको होऊ दे यार.
सर
मग तुम्ही काय इच्छा आहे मी प्रश्नाचे उत्तर देऊ मग मग थांब ना, मध्ये आता तर उत्तर देऊ हो, नंतर विचार ना.
नाही नाही मी मी विचारतो सर प्रश्न. असा प्रश्न आहे, त्यालाच जोडून प्रश्न आहे की खासदार सुप्रिया सुळे म्हणतायत की वाल्मिक कराडने दहशतीच्या जोरावर भरपूर संपत्ती जमवली, आता ईडी कारवाई का करत नाहीये मग वाल्मिक कराडवर?
आता वाल्मिकी कराड कुठला पक्ष?
हा? कोण?
राष्ट्रवादी.
वाल्मिकी कराड.
व- राष्ट्रवादी अजित पवार.
मी उत्तर देतोय,
अजित पवार
मी उत्तर देतोय. अजित पवार शरद पवार केव्हा वेगळे झाले? उत्तर देतोय, तू नको प्रश्नाचं उत्तर देऊ.
वर्षभरात.
सुप्रिया सुळेंना उत्तर देतोय.
बर.
तर कालपर्यंत तर परवापर्यंत सुप्रिया सुळे सोबतच होते ना. ही बावीसची नोटीस सुप्रिया सुळे पक्षात असताना आली होती ना. पण मला आता कलर द्यायचा नाहीये पॉलिटिकल.
बर.
तो गुन्हेगार आहे, गुन्हेगार आहे. सुप्रिया सुळे आणि संजय राऊत प्रश्न उपस्थित करताना त्यांच्या लक्षात राहत नाही की ते स्वतःचाच चारित्र्य, चारित्र्य म्हणजे कर्तृत्वाबद्दल प्रश्न विचारत असतात. त्यांनी लेखीचा विचारला आणि वाल्मिकी कराडला दोन हजार बावीस ची निवड सरकार तुमचं होतं ताई, जाऊ द्या. मुद्दा असा आहे, वाल्मिकी कराड संबंधात ज्या ज्या एजन्सीनी कारवाई करायची असेल ते निश्चितपणे करणार. मग ते इन्कम टॅक्स असो, ईडी असो, पण त्यांची कार्यपद्धती जी आहे ते जाहीर मध्ये ती चर्चा करत नाही. ओके,
पण या सगळ्या तुम्ही तक्रार करणार आहे का?
सर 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 इथून मागे ज्या मंत्र्यांवर आरोप झाले त्या मंत्र्यांचे राजीनामे घेतले गेले.
एक तक्रार करणार आहे का तुम्ही? हा.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते. सर्वसामान्य लोक विचारतात की धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणार आहात की नाही?
आपण सुप्रिया सुळे, संजय राऊत उत्तर देतोय.
आपण संजय राऊत, सुप्रिया सुळे यांना सामान्य माणूस असं जर म्हणत असाल तर तुम्हाला तुमचं मी कौतुक करतो.
तुमचे आमदार सुरेश धस सुद्धा मागतात राजीनामा.
सर्व दादा, मी उत्तर देतो तो तू उत्तर दे, मी बोलतो.
नाही, नाही, सुरेश धस.
तर सामान्य माणसांना ते पाहिजे की ज्यांनी कोणी गुन्हेगारी, गुंडगिरी, वसुली, हत्या केली त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ते होणार. ओके.
ठीक आहे, अरे झालं नाही आता,
धनंजय धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला त्यामध्ये.
मुश्रीफांचं काय झालं पुढं?
हिंदी आहे ना, थांबा ना जरा.
मुश्रीफांचं काय झालं? लावून धरलं होतं तो विषय, पुढं काय झालं Maharashtra मध्ये?
तुम्हाला झालं.
सरकारमध्ये मंत्री.
सर, बांगलादेश
sir,
sir Hindi, sir Hindi,
थेट प्रश्न विचारतो, असे आरोप नाही करायचे, हे चुकीचं आहे.
अरे दादा, एक
थेट तुमचं काम आहे, तुम्ही फॉलो घेतलं म्हणून तुम्हाला विचारलं.
सर हिंदी में बताइए, बांग्लादेशी को लेकर आपने क्या शिकायत की कलेक्टर ऑफिस पे?
सगळे तुमचे बीजेपीचे कार्यकर्ते
हिंदी में बताइए.
सर, हिंदी में, हिंदी में बताइए.
असले आरोप नाही करायचे.
एक मिनिट.
तुम्ही उत्तर द्या.
अरे दादा, उत्तर तो देऊ दे. एक मिनिट. पत्रकार परिषद सुरू झाल्यापासून प्रत्येक एक मिनिट उत्तर ऐकता.
ऐक द्या ना, कोण नाही म्हटलं तुम्हाला.
हा, ऐक ना मग. तर प्रत्येक वाक्यात तुम्ही टोकताय, प्रत्येक वाक्यात. तू असं मग एक मिनिट थांबा, उत्तर ऐका. प्रत्येक वाक्यात टोकायचा अधिकार नाही आहे.
कॅमेऱ्यात
हा, विचारा तुम्ही.
सर,
मग मुश्रीफांचं काय झालं? मुश्रीफांचं काय झालं पुढं?
हा, बरोबर.
काय सर, तुम्ही मला सर्किट
काय झालं पुढे ते उत्तर द्या.
हा,
काय
हसन मुश्रीफांचं काय झालं?
बरोबर आहे ना, बरोबर आहे, देतो ना उत्तर. बरोबर. हसन मुश्रीफ असो की बाकी सगळे काय असो, हा प्रश्न आतापर्यंत गेले अडीच वर्ष सतत विचारला जात आहे. बरोबर आहे. मी आधी या बाबतीत उत्तर दिलेले आहेत की जे आरोप झाले, कारवाई झाली, त्यातली कोणती कारवाई माझ्या माहितीप्रमाणे मी कोणती तक्रार मागे घेतलेली नाही. मी जे तक्रार केल्या होत्या तक्रारी त्याच्यावर इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीने कारवाई करून कारवाई केलेली आहे, ज्युडिशरीमध्ये आहेत, न्यायालय आता पुढचे निर्णय घेणार.
पण सर, एक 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 एक
हा,
सर, आपने बांग्लादेशियों के मुद्दे को लेकर आपने पुणे जिला कलेक्टर से मुलाकात की, क्या कुछ आपने उनको बताया और क्या कुछ कलेक्टर ने आपको जवाब में कहा?
एक एक साधा प्रश्न, साधा प्रश्न आहे.
Maharashtra में एक बड़ा कैंप बाहर आया है बांग्लादेशी रोहिंग्या को. ये झूठे कागज दे के उनका जन्म मालेगांव हो, अमरावती हो, वहां पर हुआ, ऐसे बड़े प्रमाण में बर्थ सर्टिफिकेट प्राप्त किए जा रहे हैं. उसके खिलाफ मैंने और मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी ने मुहिम शुरू की है. आज मैं पुणे आया था, पुणे जिलाधिकारी के साथ में चर्चा होने के बाद में ध्यान में आया कि दो हज़ार चौबीस में सिर्फ साठ बर्थ सर्टिफिकेट इश्यू हुए हैं, जबकि मालेगांव में साढ़े चार हजार हुए, यही दो हज़ार चौबीस में अमरावती में साढ़े चौदह हजार हुए हैं. तो मुख्यमंत्री ने मुझे आश्वासन दिया है कि जहां पर इस प्रकार से।